नमः. प्रथम गणेशाला वंदन, शारदा मातेला वंदन, माझ्या गुरूंचं स्मरण करते, आईवडिलांचं स्मरण करते आणि आपण सर्व गीताप्रेमी ज्यांच्या हृदयामध्ये भगवंताचा निवास आहे त्या सर्वांना नमस्कार करून आपण आता पंधराव्या अध्यायाच्या अर्थाकडे वळूया. मागच्या वेळेस आपण प्रस्तावना बघितली, पंधरावा अध्याय कशासाठी सांगितला, हा जो संसार आहे हा सगळा कसा खोटा आहे, ही सगळी माया आहे आणि ब्रह्मसत्य जगन मिथ्या हा या अध्यायाचा उद्देश आहे. हे आपलं हे जीवाला कळावं म्हणून मग हा अध्याय सांगितलेला आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी अतिशय उत्तम अर्थ याचा सांगितलेला आहे ज्ञानेश्वरीमध्ये आणि तत्त्वज्ञानाच्या दृष्टीने अतिशय उत्तम असलेला असा हा अध्याय आहे. या अध्यायामध्ये शास्त्र आणि जीवनाची कला हे दोन्ही सांगितलेलं आहे. शास्त्रही सांगितलेलं आहे आणि जीवन जगण्याची कला, जीवन कसं जगायचं आणि ती कशी उत्तम कला आपल्याला जर अवगत झाली तर आपल्याला ते कसं सहज सोप्या पद्धतीने जगता येईल हे या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. आणि अतिशय गूढ आणि रहस्यमय असे शब्द याच्यात वापरलेलेच आहेत. म्हणजे हा या अध्यायाचा जो अर्थ आहे तो अतिशय गूढ आहे आणि रहस्यमय आहे. म्हणजे आपण पाहतोय आता अर्थ, आता एका पुस्तकाचा आधार घेऊन मी तुम्हाला सांगते, पण जेव्हा तुमचं वाचन वाढेल, आपलं सगळ्यांचंच म्हणजे वेगवेगळे पुस्तकं आपण वाचू, आता आपल्या टिळकांनी लिहिलेलं गीता रहस्य, अनेक लेखकांचे गीतेवर भाष्य आहेत, त्यामुळे ते जर आपण वाचत गेलो तर आपल्याला थोडं थोडं का होईना आणखी जास्त आणखी जास्त कळत जातं असं आहे. म्हणून आपली ही पार्श्वभूमी तयार करण्याची फक्त हा प्रयत्न आहे आपला, की थोडासा अर्थ आपल्याला कळावा इथे म्हणून सांगितलेला आहे. तर अशा प्रकारे हा अध्याय आहे. तर आपला प्रस्तावना मागच्या वेळेस झाली होती, पहिला श्लोकही आपला झाला होता, ऊर्ध्वमूलमधशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम छंदांसी यस्य पर्णानि अस्तम वेदस वेदवित. की कसा आहे हा संसार वृक्ष. सर्वसामान्य वृक्ष कसा असतो, खाली मूळ असतं आणि वर पानं असतात, फांद्या असतात. पण हा जो संसार वृक्ष आहे याचं मूळ वर आहे आणि पानं खाली आहेत, फांद्या खाली आहेत आणि खालून वर जायचं आहे आपल्याला, असं त्यांनी सांगितलं आहे की त्या फांद्या खाली रुजतात, खाली आलेल्याच फांद्या खाली रुजतात आणि परत वळून त्या वर जातात. मग हे कशाच्या आधारे होतं, तर हे गुणांच्या आधारे होतं. सत्व रज तम हे गुण जसे जसे आपले कमी अधिक प्रमाणात होतात आणि सत्वगुण जसा जसा आपला वाढतो तसं तसं ती सत्वगुणाची फांदी वर जाते आणि मग आपल्याला स्वर्गलोक, इतर अनेक प्रकारचे लोक वरचे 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 मिळत जातात. तमोगुण वाढला की अधो अधोगती होते आणि रजोगुण असला की मध्यम स्थिती राहते. हे सगळं आपण चौदाव्या अध्यायापासून शिकत आलो आहे. म्हणजे तेरावा झाला, चौदावा झाला आणि आता पंधराव्या अध्यायामध्ये मात्र या ज्ञानाने उत्तम कळस गाठलेला आहे असं म्हणायला पाहिजे. ज्ञानाचाच अध्याय आहे हा. तर आता दुसऱ्या श्लोकाकडे आपण जाऊया. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः अधश्च मूलान्यनुसंततानि कर्मानुबंधीनि मनुष्यलोके. तर कसा आहे हा दुसरा श्लोक? त्या संसार वृक्षाच्या तिन्ही गुणांच्या पाण्याने वाढलेल्या, म्हणजे वृक्ष हा पाण्यावर वाढत असतो, आपल्याला माहिती आहे. पाणी घालतो आपण वृक्षाला, मग तो फोफावतो. तर ह्या ज्या ह्या संसार वृक्षाला कसलं पाणी आहे? तर त्रिगुणांचं पाणी घातलेलं आहे. आणि विषय भोगरूपी अंकुर आलेले आहेत याला, आणि देव, मनुष्य आणि तिर्यक आदी योनिरूप शाखा आलेल्या आहेत. त्या खाली आलेल्या गेलेल्या आहेत, वर सर्वत्र पसरलेल्या आहेत. आणि मानव योनीत कर्मानुसार बांधणारी अहंता, ममता आणि वासनारूपी मुळेही खाली आहेत. मुळं कुठली आहेत ह्याची? तर अहंता म्हणजे मी मी, आणि ममता म्हणजे माझं माझं, आणि वासना हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, म्हणजे अहंता, ममता आणि वासना ही मुळं आहेत या वृक्षाची. आणि या मुळांनी मग तो सगळ्या लोकांमध्ये व्यापून राहिलेला आहे. आपल्याला माहिती आहे पिंपळाचा वृक्ष कसा सर्वत्र पसरलेला असतो, सगळीकडे त्याच्या मुळ्या गेलेल्या असतात. तसा हा अश्वत्थ वृक्ष आहे आणि हा संसार वृक्ष आहे, संसाररूपी अश्वत्थ वृक्ष. मग याला फांद्या आहेत, याला शाखा आहेत, सर्वत्र पसरलेल्या आहेत. काही फांद्या वर गेल्या आहेत, काही फांद्या खाली आलेल्या आहेत. मग याला विशेष अर्थ काय आहे की याला जी पानं फुटलेली आहेत ती कशी आहेत? सत्वाची आहेत. पानं म्हणजे वेद म्हटलंय ना त्यांनी, पानं म्हणजे वेद आहेत. चैतन्य परब्रह्माशी तादात्म्य पावलेले हे जे आपले शुकाचार्य होते, अनेक ऋषी मुनी जे आत्मज्ञानी होते, त्यांच्याकडे काय होतं, त्यांच्याकडे सत्वगुण अधिक होता, त्यामुळे ते सत्व मार्गाने गेलेले आहेत. म्हणजे वर खालून वर ज्या फांद्या गेल्या ते तिकडे शंकराचार्य गेलेले आहेत, नंतर शुकमुनी गेलेले आहेत, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, रामदास स्वामी हे सगळे ऊर्ध्व मार्गाला गेलेले आहेत. म्हणजे म्हणतात ना की नराचाच नारायण होतो, तसं की त्यांनी तो सत्वगुण त्यांचा वा असल्यामुळे ते वरच्या दिशेला गेलेले आहेत. सत्वगुण त्यांच्यामध्ये प्रधान होता आणि जे राजस होते ते मध्ये राहिलेले आहेत आणि जे तमोगुणी होते ते सगळ्यात खाली गेलेले आहेत. कारण कर्माचा सर्वाधिक बंध जो आहे तो तमोगुणी माणसांना राहतो आणि त्यामुळे रजोगुण, तमोगुण ह्याचा आश्रय करून माणसे या ठिकाणी राहतात. म्हणून हा जो वृक्ष आहे हा जर आपण पाहिला तर तिन्हीकडे त्याच्या फांद्या गेलेल्या दिसतात. म्हणजे खाली वर मध्ये अशा सगळीकडे त्याच्या फांद्या फांद्या आहेत. आणि हा वृक्ष कसा आहे तर त्याच्या पारंब्या खाली येतात. आपल्याला माहिती आहे पारंब्या खाली येतात आणि त्याच्या फांद्या खाली येतात, पारंब्या खाली येतात आणि मग नंतर पुन्हा त्या वरती जातात. ते आत्ता आपण वरती पाहिलं. म्हणजे या वृक्षाचा विस्तारच असा होतो की <laughs> इतकं छान समजावून दिलंय त्यांनी की लोककल्याणासाठी तेवढा गुण कदाचित खाली गेलेला आहे, बाकी सगळा वर गेलेला ऊर्ध्व आहे, म्हणजे सत्वगुण ऊर्ध्व. आणि कर्माचे बंधन या सगळ्या मा माणसांना राहते, कारण त्रिगुणांचा आश्रय करून त्या गुणांमध्ये गुण वर्तत असतात आणि प्रकृतीला खरे मानल्यामुळे या त्रिगुणांचा आश्रय करून सगळी माणसे या जगामध्ये वर्तत असतात. मग जे जसे वर्तन असतील त्याप्रमाणे ऊर्ध्व जातील. म्हणजे जशी आपली वागणूक असेल, जसं आपल्याकडे जेवढा गुण जास्त असेल तोच अर्थ सांगितलेला आहे की सत्वगुण अधिक असेल तर वर जातो, रज रजोगुण अधिक असेल तर मध्यम राहतो आणि तमोगुण अधिक असेल तर खाली जातो. हे सगळं या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे पुन्हा एकदा माघारी वळले पाहिजे आणि त्या चेतन तत्वाकडे माघारी जायला पाहिजे. हे केव्हा कळतं तर हे सगळं मनुष्य जन्माला आल्यावरच कळतं. पशुयोनीमध्ये गेलो किंवा वृक्ष वल्ली यांचा जर जन्म मिळाला, कृमी कीटकाचा जन्म मिळाला तर त्यांना थोडीच बोलता येतं, त्यांना थोडीच ज्ञान ग्रहण करता येतं, त्यांच्याकडे बुद्धी नाही. मग हे क केव्हा कळतं तर हे मनुष्य जन्माला आल्यावरच कळतं आणि मनुष्यानी त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. असं त्यांनी सांगितलं की जरी तो खाली गेलेला असला तरी त्याला माघारी वळता येतं, पुन्हा ऊर्ध्वगतीला जाता येतं आपला सत्वगुण वाढवून. इथे एक श्लोक दिलाय त्यांनी की ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ईशा उप उपनिषदातला हा श्लोक आहे, म्हणजे शांतिमंत्र आहे की त्यांनी सांगितलं की या पूर्णातून पूर्ण काढून घेतलं तरीसुद्धा पूर्णच राहतं असं सांगितलेलं आहे. म्हणून मग ते म्हणतात की शुकाचार्यांनी हे सांगितलं, व्यासांनी हे सांगितलं आणि आपले दोही दोन्ही बा बाहू उचलून सांगितलेलं आहे की आपल्या ह्याच्यामध्ये जे चार पुरुषार्थ आहेत, धर्म, अर्थ, काम, मोक्ष. तर धर्माधिष्ठित काम सेवन करा असं सांगितलेलं आहे. आठव्या अध्यायात नाही का, कामोस्मी भरतर्षभ धर्माविरुद्धो भूतेषु कामोस्मी भरतर्षभ असं सांगितलेलं आहे. म्हणजे मोक्ष लाभेल. तर स सगळेजण म्हणजे आपण सगळेजण काय करतो की अर्थ आणि काम ह्याच्याच मागे लागतो, धर्म आणि मोक्ष या पुरुषांकडे काही बघत नाही. मग त्यांचं म्हणणं धर्म आहे, मोक्ष आणि काम तुम्ही ह्याच्यासाठी करा, पण कसं करा तर धर्म धर्माच्या आधारित धर्माच्या आधारित असलेला जो काम आहे त्याचं तुम्ही सेवन करा. पण माणसं काही ऐकत नाहीत. ते म्हणतात, त्यांनी या ठिकाणी उदाहरण दिलं आहे, आपण मागच्याच वेळेस बघितलं होतं यादवांचं उदाहरण, की भरपूर धनसंपत्ती झालेली होती, भरपूर ऐश्वर त्यांच्याकडे होतं, स्वतः गोपालकृष्णच त्यांचे राजे होते. तर त्या लोकांना कशी बुद्धी झाली, त्या सांबाला त्यांनी तरुणीचा वेश दिला, ऋषीमुनींची त्यांनी चेष्टा केली, मग ऋषीमुनींचा शाप मिळाला आणि मग कसा त्यांच्या पूर्ण यादव कुळाचा त्या मुसळामुळे विनाश झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी काय केलं, धर्माधिष्ठित काम सेवन केला नाही ना त्यांनी, ते उन्मत्तासारखे वागलेले आहेत. म्हणून हे उदाहरण त्यांनी इथे दिलं की कामाचा आणि धर्माचा विचार केला पाहिजे, आणि ज्यांनी धर्माचा अजिबात विचार केला नाही, अर्थकामाने उन्मत्त झाले, ते अध म्हणजे नीचतम अवस्थेला येऊन पोचले. पण धर्माधिष्ठित अर्थ काम ज्यांनी सेवन केला, धर्माचरण कधी त्यागले नाही, ते वर गेलेले आहेत, ते सत्वस्थ आहेत. आणि म्हणून सात्विक व्हा हे सांगणं आहे, हे सगळ्यांना जमेल असे नाही. म्हणजे चौदाव्या अध्यायात केवढं छान त्यांनी, म्हणून चौदावा अध्याय अतिशय महत्त्वाचा सांगितलेला आहे, कारण सत्वगुण, रजोगुण, तमोगुण याचं ह्याचं सगळी माहिती त्या अध्यायामध्ये आलेली आहे. त्याच्यानंतर हा पंधरावा अध्याय आपण पाहतो. आता या अध्यायाचं महत्त्व केवढं आहे वारंवार आपण सांगतोच आहे की या अध्यायामध्ये भक्ती आहे, ज्ञान आहे, कर्म आहे, सगळं काही आहे या अध्यायामध्ये. आणि भगवद्गीतेतलं ज्ञान जास्तीत जास्त या अध्यायामध्ये प्राधान्याने आलेलं आहे. बाराव्या अध्यायापासून ज्ञानकांड सुरू झालेलं आहे. आपण सांग सांगते सांगतोच नेहमी, बारावा, तेरावा, चौदावा आणि पंधरावा हे अध्याय ज्ञानाचे आहेत. आणि त्यामुळे मग इथे त्यांनी ज्ञान म्हणजे काय, आत्मज्ञान म्हणजे काय ते आपल्याला सांगितलेलं आहे. अहम ब्रह्मास्मी, आणि म्हणजे दोन्ही ज ब्रह्म जग काय बरं, अहम ब्रह्म आणि जगन्मिथ्या हे नेहमी आपण बघतोच. तर अहम ब्रह्मास्मी हा सुद्धा एक प्रकारचा अहंकारच आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे या अध्यायात काय शिकायचं तर अहम ब्रह्मास्मी जरी सुद्धा माहि माहिती असलं तरीसुद्धा तो अहंकारसुद्धा टाकला पाहिजे. कारण की ती अवस्था अशी असते की ते अज्ञान तर मावळतेच पण ज्ञानसुद्धा मावळून जाते. म्हणजे तिथे ज्ञान, जो खरा ज्ञानी असतो ना तो कधी मी ज्ञानी आहे असं कधी म्हणतच नाही. म्हणजे त्याच्या लेखी अज्ञान हे नसतं आणि ज्ञानही नसतं, असा तो निरहंकारी झालेला असतो. असं विलक्षण तत्त्वज्ञान या अध्यायात सांगितलेलं आहे की भगवंत आपल्याला सांगतात की ज्यांनी अहंकार टाकला आणि सत्वाचा आश्रय केला आणि प्रकृतीशी आपले नातं हळूहळू कमी करत आणले त्यांची उन्नतीच होणार आहे आणि उन्नतीच होणार. ज्यांनी हे केलं नाही, रजगुणाकडून तमोगुणाकडे ढासळले, त्यांची अधोगतीच होणार. आता संसार वृक्षाची पुढील अंगे या श्लोकात सांगितलेली आहेत. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषय प्रवालाः. मग गुणप्रवृद्धा म्हणजे काय की हा वृक्ष तीन गुणांच्या सत्व रज तम यांच्या पाण्याने वाढलेला आहे आणि त्या पाण्यामुळे रोप वाढते, तसा मानवी देह त्रिगुणांवर वाढतो. म्हणून हे म्हटलंय त्यांनी काय, गुणप्रवृद्धा. आणि विषय प्रवाला म्हणजे काय की विषयांचे भोगरूपी अंकुर म्हणजे विषय प्रवाल आहेत. वृक्षावर जी नवीन पालवी फुटते तिला प्रवाल असं म्हणतात. म्हणजे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध यांनी मनाला, देहाला कामाची, आसक्तीची पालवी फुटते आणि मग त्यातूनच क्रोध निर्माण होतो. म्हणजे एखादी गोष्ट पूर्ण नाही झाली की क्रोध येतो, पूर्ण झाली की लोभ वाढतो, संताप येतो इत्यादी षड्रिपूंची प्रवाल वाढतच जातात. प्रवाल म्हणजे काय सांगितलं, पालवी, आसक्तीची पालवी फुटते. आणि शाखा, शाखा कुठल्या आहेत, ब्रह्मदेवापासून मुंगीपर्यंत सर्व प्राणी मात्र म्हणजे संसार वृक्षाच्या शाखाच आहेत. ब्रह्मदेवापासून मुंगीपर्यंत कसं रूपक केलेलं आहे बघा, कसा संसार वृक्ष आहेत, त्याचा फांद्या कशा आहेत, त्याच्या शाखा कोणत्या सांगितल्या, तर ब्रह्मदेवापासून मुंगीपर्यंत हे सगळे प्राणी मात्र म्हणजे त्या संसार वृक्षाच्या शाखा आहेत. आणि अध आणि ऊर्ध्वम प्रसृता, काय अधश्च मु हो थांबते दोन मिनिटं.